नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. आज मी इथे तुम्हाला हिरव्या लसणाची चटणी दाखवणार आहे. म्हणजे लसूणची पात आणि ओल्या लसणाची चटणी मी केली. ती चटणी कशी केली ते तुम्हाला दाखवते. हिरव्या लसणाची चटणी, हे बघा, मी इथे हिरवं लसूण घेतलंय. लसूणची पात आहे, कांद्याची पात जशी असते तशी हे लसूणची पात आहे. आपण काय करायचं आता, याची ही मुळं अशी काढून घ्यायची आहेत आणि ह्या लसूणची चटणी करायची. आणि मी काय करणार आहे, एवढ्या सगळ्याची नाही करणार आहे, अर्ध्या अर्ध्या लसूणची चटणी करणार आहे आणि थोडं लसूण मी मेथीच्या भाजीमध्ये घालणार आहे. आता हे अर्ध लसूण बाजूला काढून ठेवते, थोडं घेते अजून. आणि काय करायचं आपण, ही मुळं अशी काढून घ्यायची आहेत सगळी ह्याची, हे बघा, अशी मुळं काढून घ्यायची आहेत. मी सगळी मुळं काढून घेते आणि ही लसूणची पात धुवून घेते. हे बघा, लसूणची पात मी अशी धुवून घेतली, ह्याची मुळं सुद्धा काढून घेतली. आणि आता हे बारीक चिरून घ्यायची आपण आणि मिक्सरच्या भांड्यात घालून याची चटणी करायची आहे. याच्यामध्ये आपण मिरची घालायची आणि ही अशी लसूणची पात आहे ना, ती तुम्हाला थंडीच्या दिवसातच मिळते, जरा महाग मिळते पण थंडीच्या दिवसातच मिळते. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते लसूणची चटणी. चला मी आता ही पात कापून घेते. हे बघा, मी इथे मिक्सरच्या भांड्यातच पात कापून घेते, कात्रीनेच कापून घेते, नाहीतरी आपल्याला लसूणची पात आहे ना ती मिक्सरच्या भांड्यातून काढायची आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यातच जाडसर अशी कापून घेऊया. इतका ह्याचा सुगंध सुटलाय ना लसूणचा, खूप छान सुटलाय. आणि ह्याच्यातली थोडीशी मी काढून ठेवली, ती काय करणार माहितीये, त्याचं लसूण आहे ते लसूण ठेचून मेथीच्या भाजीला फोडणी घालणार आणि जी पानं आहे, पात आहे ना, ती मेथीबरोबर फोडणीत टाकून देणार. खूप छान लागते ही चटणी. अशा प्रकारे मी सगळी लसूणची पात आणि लसूण चिरून घेते. हे बघा, लसूणची पात सुद्धा पूर्ण चिरून होत चालली आहे. आणि हे एवढं वरपर्यंत असलं तरी मिक्सर लागणार, कारण जेव्हा वाटलं जाईल, लसूणची पात वाटली जाईल ना, त्यावेळेला ती खाली बसणार आहे. आणि यामध्ये आपण आता काय घालायचंय, दोन ते तीन मिरच्या, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे पाहिजे असेल तसं त्यामध्ये घालून घ्यायचंय. मी इथे तीन मिरच्या घालते आणि त्याच्यामध्ये चवीला मीठ घालते.
आणि आता हे सगळं मी मिक्सरला वाटून घेते. आता एवढं मिक्सर भरलेलं आहे, पण आता तुम्ही बघाल वाटून घेतल्यानंतर किती खाली बसेल. हे पहा, मगाशी मिक्सरचं भांडं किती वरपर्यंत भरलं होतं, आता सगळं खाली उतरले. म्हणजे ती लसूणची पात वाटल्या गेल्यामुळे ते सगळं खाली उतरले. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस घालते आणि पुन्हा जरा मिक्सरला लावून घेते. मी चटणी पुन्हा मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतली आहे. मगाशी त्यामध्ये लिंबाचा रस घातला होता, मी अर्ध्या लिंबाचा पूर्ण रस घातला नव्हता, तीन ते चार थेंबच रस घातला होता. आता ही चटणी तुम्ही एकदा करून बघा. आणि त्याचं काय आहे, थंडीच्या दिवसातच हा हिरवा लसूण मिळतो, तर थंडीच्या दिवसात तुम्ही एकदा करून बघा. आणि ही चटणी तुम्हाला भाताबरोबर, चपातीबरोबर, तोंडी लावायला म्हणून खूप छान आहे. तुम्ही सँडविच बरोबर सुद्धा ही चटणी खाऊ शकता. म्हणजे सँडविचच्या एका साईडला आपण जी चटणी लावतो त्याऐवजी ही चटणी जरी तुम्ही वापरली तरी होऊ शकते. खूप छान लागते ही चटणी. हे बघा, ही जी चटणी तयार झालेली आहे, हिरव्या लसणाची चटणी.
चला तर मग कशी वाटली ओल्या लसूण म्हणजेच हिरव्या लसूणच्या चटणीची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.